नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा विषय लय भारी या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेबद्दल काल विधान परिषदेत पृथ्वीराज चव्हाण यांनी मांडलेल्या प्रश्नाबद्दल मुदतवाढ व काही नियमाच्या बदलावर अजित पवार यांनी काल नियमात थोडेफार बदल केलेले आहेत. ते बदल जाणून घेऊया आपण या व्हिडिओमध्ये. त्यापूर्वी चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा. तर अर्थमंत्री अजित पवार यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत सात मोठे बदल केलेले आहेत. ते बदल अर्ज मुदतवाढ, डोमॅसाईल रद्द, जमिनीची अट रद्द असे काही अटी आहेत जे अजित पवार यांनी काल विधानसभेत आपले प्रश्नाचे उत्तर देताना सांगितलेले आहे. ते काय बदल आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये बघूया. पहिला बदल जो आहे तो अर्जात मुदतवाढ. सदर योजनेत अंतिम मुदत पंधरा जुलै होती, ती वाढवण्यात आली असून नवीन मुदत एकतीस ऑगस्टपर्यंत असणार आहे. व ज्यांनी अर्ज एकतीस ऑगस्टपर्यंत भरले आहेत त्यांना एक जुलैपासूनचे दीड हजार रुपये देण्यात येणार आहेत. दुसरा बदल जो केलेला आहे तो अधिवास प्रमाणपत्र नसेल तर सदर योजनेत अधिवास प्रमाणपत्र नसेल तर पंधरा वर्षापूर्वीचे खालीलपैकी कागदपत्रे जमा केली तरी चालेल. ते कागदपत्रे खालीलप्रमाणे: नंबर एक रेशन कार्ड, नंबर दोन मतदान ओळखपत्र, नंबर तीन शाळा सोडल्याचा दाखला, नंबर चार जन्म जन्म दाखला यापैकी कोणतेही एक चालेल. तिसरा बदल जमिनीची अट रद्द. सदर योजनेतून पाच एकर शेत जमिनीची अट रद्द करण्यात आलेली आहे. चौथा बदल चार वयाची अट वाढवण्यात आलेली आहे. सदर योजनेत लाभार्थी महिलेचे वय एकवीस ते साठ ऐवजी आता एकवीस ते पासष्ट करण्यात आलेले आहे. पाचवा बदल हा परराज्यातील आलेल्या स्त्रीबद्दल आहे. परराज्यातून आलेल्या व महाराष्ट्रातील अधिवास पुरुषाशी लग्न केलेल्या केले असेल तर हे कागदपत्रे जोडावे. एक जन्माचा दाखला, दोन शाळा सोडल्याचा दाखला, तीन अधिवास प्रमाणपत्र. हे कागदपत्रे जोडल्यानंतर त्यांचा अर्ज ग्राह्य धरण्यात येणार आहे. सहावा बदल उत्पन्नाचा दाखला नसेल तरी चालेल. तर अडीच लाख उत्पन्नाचा दाखला नसेल तर पिवळे व केशरी रेशन कार्ड असेल तर त्यांना उत्पन्नाचा दाखला न देण्याची सूट देण्यात आलेली आहे.
सातवा आणि अतिशय महत्त्वाचा बदल, अविवाहित महिला पात्र असणार आहेत. सदर योजनेत एका पात्र कुटुंबातील अविवाहित महिलासुद्धा अर्ज करण्यास ग्राह्य धरण्यात आलेली आहे. आणखी काही शंका असेल तर कमेंट करा, आम्ही आपणास योग्य उत्तर देऊ. या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.